आपण सगळ्यांनी 2024 या वर्षाला निरोप दिलाय आणि नवीन वर्षाचं स्वागत केलेलं आहे. मागील वर्ष गुंतवणूकदारांसाठी चांगलं गेलं आणि आता नव्या वर्षामध्ये आपली चांगली गुंतवणूक जी आहे ती करण्याची इच्छा सगळ्यांच्याच मनात आहे. ही इच्छा पूर्ण करण्यासाठी योग्य प्रयत्न देखील करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी स्मार्ट गुंतवणुकीचे 7 मंत्र Paisapani आज तुम्हाला सांगणार आहे. हे 7 मंत्र तुम्हाला चांगले रिटर्न्स मिळवून देण्यासाठी महत्त्वाचे ठरू शकतात. हे मंत्र सध्याची इन्व्हेस्टमेंट, अर्थव्यवस्थेची स्थिती आणि दिशा यावर आधारित आहेत. त्यामुळे तुम्हाला मोठा फंड उभा करण्यासाठी नवीन कोणतीही गोष्ट करायची नाहीये. तुम्हाला फक्त योग्य वेळी योग्य इन्व्हेस्टमेंट कशी करावी हे माहीत असणं आवश्यक आहे. त्यासाठी मार्केटमध्ये अनेक स्कीम्स आहेत ज्यामध्ये तुम्हाला चांगले रिटर्न्स मिळू शकतात. मात्र या स्कीम्समध्ये पैसे गुंतवण्यापूर्वी तुम्हाला इन्व्हेस्टमेंटचे 7 मंत्र लक्षात ठेवावे लागतील. ते कोणते आहेत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्या अगोदर तुम्ही जर Paisapaniला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. चला सुरुवात करूया. पहिला मंत्र आहे शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करताना सावधगिरी बाळगायची, कारण 2025 मध्ये शेअर मार्केटमध्ये अनेक मोठे चढ उतार होण्याची शक्यता आहे. 2025 मध्ये लार्ज कॅप स्टॉक्स हे स्मॉल कॅप आणि मिड कॅप स्टॉकपेक्षा जास्त रिटर्न्स देऊ शकतात असे अनेक विश्लेषकांनी म्हटलेलं आहे. मार्केटनं गेल्या काही वर्षामध्ये चांगले रिटर्न्स दिलेत, मात्र आता वाढीचा वेग जो आहे तो कमी झालाय. अशा परिस्थितीमध्ये इन्व्हेस्टमेंट करताना सावधगिरी बाळगली पाहिजे. GDP मध्ये वाढीचा वेग जो आहे तो कमी झालाय, कॉर्पोरेट इन्कम्समध्ये घसरण झाली आहे, त्यामुळे इन्व्हेस्टर्सने रिस्क कमी करण्याचं धोरण स्वीकारलं पाहिजे. लार्ज कॅप शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यावर फोकस ठेवला पाहिजे, कारण या कंपन्यांचे शेअर्स हे तुलनेनं स्थिर असतात, तिथे रिस्क आणि रिटर्नचं प्रमाण जे आहे ते चांगलं असतं. SIP द्वारे स्मॉल आणि मिड कॅप शेअर्समध्ये हळूहळू तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली तर ते फायदेशीर ठरू शकेल. दुसरा मंत्र आहे तो म्हणजे हायब्रिड मल्टी असेट फंड तयार करणे. अस्थिर शेअर मार्केटमध्ये तुमच्या फंडामध्ये विविधता आणणं गरजेचं आहे. 2025 मध्ये सुरक्षित गुंतवणुकीसाठी मल्टी असेट अलोकेशन फंड आणि डायनॅमिक असेट अलोकेशन फंड हे योग्य पर्याय ठरू शकतील. हे फंड वेगवेगळ्या असेट क्लासमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात आणि रिस्क कमी करण्याकडे त्यांचा फोकस असतो. तिसरा मंत्र आहे जास्त रिस्क असणारी इन्व्हेस्टमेंट करायची नाही. Options trading, क्रिप्टोकरन्सी यासारख्या जास्त रिस्क असणाऱ्या असेट्समध्ये इन्व्हेस्टमेंट करणं आपण टाळलं पाहिजे. 2024 मध्ये शेअर मार्केटमधल्या अस्थिरतेमुळे अनेक इन्व्हेस्टर्सचं मोठं नुकसान झालंय. क्रिप्टोकरन्सी आणि F&O trading फक्त अशा इन्व्हेस्टर्ससाठी आहेत जे जास्त रिस्क घेऊन इन्व्हेस्टमेंट करू शकतात आणि प्रचंड लॉस सहन करण्याची त्यांची क्षमता असते. चौथा मंत्र आहे शॉर्ट टर्म बॉन्डमधील इन्व्हेस्टमेंट. बॉन्ड यील्डमध्ये चढ उतार होण्याची शक्यता लक्षात घेता investor short term debt fund आणि लो ड्युरेशनच्या बॉन्डमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा पर्यायाचा विचार करू शकतात. व्याजदरामध्ये अचानक वाढ झाली, इन्व्हेस्टमेंट गिल्ट फंड किंवा लॉंग ड्युरेशनच्या फंडामध्ये ती रक्कम जी आहे ती तुम्ही ट्रान्सफर करू शकता. पाचवा मंत्र आहे तो म्हणजे हेल्थ आणि फार्मा सेक्टरमधील इन्व्हेस्टमेंटवर फोकस करण्याबाबत. 2025 मध्ये हेल्थ आणि फार्मा सेक्टर हे इन्व्हेस्टमेंटचा चांगला पर्याय ठरू शकतात. वाढत्या आरोग्य सुविधा, सरकारी योजना आणि निर्यातीमधून मिळणारा लाभ यामुळे सेक्टरमध्ये चांगल्या संधी उपलब्ध आहेत.
SIP द्वारे फार्मा फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट करणं हा सुद्धा एक सुरक्षित पर्याय ठरू शकेल. सहावा मंत्र आहे तो म्हणजे सोने आणि चांदीमधील गुंतवणूक. 2025 मध्ये सोन्याच्या किमती वाढण्याची अपेक्षा आहे. जगभरातील सेंट्रल बँकांची खरेदी आणि भूराजकीय तणाव यामुळे सोन्याची मागणी वाढणार आहे. अशा वेळी सोन्याबरोबरच चांदीमध्ये सुद्धा इन्व्हेस्टमेंट करणं फायद्याचं ठरू शकेल, कारण त्यामध्ये स्थिर आणि जास्त रिटर्न देण्याची क्षमता आहे. आपला सातवा मंत्र आहे तो म्हणजे इंडेक्समधील इन्व्हेस्टमेंट. इंडेक्स इन्व्हेस्टमेंटचा अर्थ असा आहे की तुम्ही सेन्सेक्सच्या 30 कंपन्या किंवा निफ्टीच्या 50 कंपन्यांसारख्या इंडेक्सच्या सगळ्या शेअर्समध्ये थोडी थोडी इन्व्हेस्टमेंट करत असता. या व्यतिरिक्त तुम्ही निफ्टी नेक्स्ट 50, निफ्टी 500 इत्यादी सारख्या काही इंडेक्स फंडामध्ये देखील इन्व्हेस्टमेंट करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही क्रेडिट कार्डचा वापर कमी केला पाहिजे. याबरोबरच कर्ज घेऊन शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्याचा विचार अजिबात करू नका, त्यामुळं तुम्ही कर्जबाजारी होण्याची शक्यता जास्त आहे. मी आत्ता नमूद केलेल्या इन्व्हेस्टमेंट टिप्स व्यतिरिक्त नवीन वर्षामध्ये तुमचे टेक्निकल नॉलेज अपग्रेड करण्यावर तुम्ही भर दिला पाहिजे. टेक्निकल नॉलेजचं महत्त्व वाढत आहे, ज्यामुळे तुम्हाला तुमचं इन्कम वाढवण्याच्या नवीन संधी मिळू शकतात. 2024 मध्ये सायबर फ्रॉड सारख्या घटनांमध्ये भारतातील जनतेचं हजारो कोटी रुपयांचं नुकसान झालं होतं. त्यामुळे नवीन वर्षामध्ये फसवणूक टाळण्यासाठी आवश्यक ती सगळी माहिती मिळवत राहणं गरजेचं आहे. 2025 मध्ये आपण या सगळ्या गोष्टींची काळजी जर घेतली तर आपण आपल्या गुंतवणुकीच्या कॉर्पसमध्ये मोठी वाढ करू शकतो. तर मित्रांनो, हे होते 2025 साठीचे इन्व्हेस्टमेंट मंत्र. तुम्हाला तुमच्या इन्व्हेस्टमेंटसाठी याचा उपयोग नक्कीच होऊ शकेल. ही माहिती आम्ही केवळ शैक्षणिक उद्देशाने दिली आहे. यातील कोणत्याही गोष्टी किंवा मंत्र तुमच्यासाठी सर्वाधिक फायद्याचे राहतील हे तुम्हाला तुमच्या रिस्क कॅपॅसिटीनुसार ठरवायचं आहे. ही माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. कामाची माहिती आपल्या मित्रपरिवाराबरोबर सुद्धा शेअर करा आणि अशा माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Paisa Pani चॅनेलला सबस्क्राईब करा. तुम्हाला काही शंका असतील तर त्या मला कमेंट्समध्ये नक्की विचारा. सध्यासाठी आपण इथे थांबूयात. पाहत राहा Paisa Pani.